नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. सामान्य कास्तकार बांधव जो आहे त्याच्यासाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, खास करून सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव. जर सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांनी बघितलं तर आता देशांतर्गत बाजारामध्ये 31 ऑक्टोबरपर्यंत असे राहणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. पण इथं प्रश्न उद्भवला आहे की इथून 31 ऑक्टोबरपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार सोयाबीनचे बाजारभाव? जर हाच प्रश्न तुमच्याही मनात उपस्थित झाला असेल आणि जर आपल्याला सुद्धा याच प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घ्यायचे असेल तर मला वाटतं याच्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ जरूर सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओमधील माहिती मनापासून आवडली तर व्हिडिओस लाईक करा आणि आत्तापर्यंत आपण सर्वांनी जर हा व्हिडिओ शेअर केला नसेल तर जरूर व्हिडिओला शेअर करून घ्या आणि चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी आता सतत. तर बघा कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट ही 31 ऑक्टोबरपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार सोयाबीनचे बाजारभाव. पण इथं प्रश्न उपस्थित झालाय की इथून 31 ऑक्टोबरपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार सोयाबीनचे बाजारभाव? चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर. जर सध्या आपण सर्वांनी बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनची दर पातळी आपल्या सर्वांना दिसत आहे ही दर पातळी आहे सध्याच्या कंडिशनला 3800 रुपये प्रति क्विंटलपासून 4200 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान. सध्या जी आवक होत आहे त्याच्यामध्ये ओलाव्याचं प्रमाण अधिक आहे. याच्यामुळे आपल्याला दिवाळीनंतर सोयाबीनचे बाजारभाव हे स्थिर होताना दिसू शकतात. इथून 31 ऑक्टोबरपर्यंतचा विचार केला तर सोयाबीनच्या बाजारभावात आपल्याला फारसा बदल दिसून येणार नाही, कारण ओलाव्याचं प्रमाण देखील या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात कमी होण्याची शक्यता नाही आणि व्यापारी स्टॉक करण्यासाठी जे सोयाबीन खरेदी करणार आहेत तर हे सोयाबीन व्यापारी नोव्हेंबर महिन्यातच खरेदी करणार आहेत. याच्यामुळं आपल्याला मागणी व पुरवठ्यामध्ये 31 ऑक्टोबरपर्यंत खूप मोठा गॅप दिसणार नाही आणि याच्यामुळे सोयाबीनचा बाजारभाव हा इथून 31 ऑक्टोबरपर्यंत आपल्या सर्वांना 3800 ते 42 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यानच दिसणार आहे.
आता एवढं मात्र होऊ शकते की जर समजा आपल्या सोयाबीनमधील ओलावा जर कमी झाला तर मात्र सोयाबीनची दर पातळी 4200पर्यंत आपणास मिळेल. हा, याच्यामध्ये असं होऊ शकते की 50 ते 100 रुपयांची तेजी जर इथून 31 ऑक्टोबरपर्यंत आपणास दिसली तर आश्चर्य वाटायला नको. मग विक्रीचा विचार करत असाल तर आपल्या सर्वांना एकच सल्ला देऊ इच्छितो की खुल्या बाजारात सोयाबीन विक्री करत असाल तर 31 ऑक्टोबरपर्यंत करू नका. आपण नोव्हेंबर महिन्यात सोयाबीन विक्रीचा विचार करा, ज्यामुळे होऊ शकतो आपला फायदा. आणि सरकार नोव्हेंबर महिन्यात आता आपल्या राज्यामध्ये या ठिकाणी हमी भावावर सोयाबीन खरेदी सुरू करणार आहे. त्यामुळं बेभाव सध्या सोयाबीन विक्री करू नका, एवढीच आपणास विनंती. भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनची दर पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओतील माहिती जर आपल्या सर्वांना मनापासून आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा आणि कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओ शेअर करा. आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्यानं या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत तमाम कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो खूप खूप आभार.